मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2025 या वर्षातला आज शेवटचा बाजार आहे आणि शेवटच्या बाजारामध्ये उत्तम अशी नागोरी जोडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तू हळूहळू फिर जरा, गोल गोल पलीकडून फिर, असा पलीकडून जाऊन ये. बैल एक नंबर आहेत, जातीवंत आहेत, बिलकुल शांत उभे राहत नाहीत. चल, चल. ये. बैल म्हणजे इस्तूच आहे आणि असे बैल सांभाळणारा शेतकरी म्हणजे रॉयल शेतकरी. या ठिकाणी 2 वर्षापासून त्यांच्याकडे ही जोडी आहे. मला वाटतं जेव्हा तुम्ही खरेदी केली तेव्हा घरी स्वतः पेटवलेत आणि चालते केले, सुंदर प्रकारे सांभाळ केली. तळ हाताच्या फोडाप्रमाणे आमच्या या रॉयल शेतकऱ्यांनी बैल सांभाळलेली आहे. एकदा आपलं नाव सांगा दादा.
रामभाऊ पवार, रामदास पवार,
रामभाऊ रामदासराव पवार, गाव चांदई एकोची जोडी आहे, रामदासराव पवार यांच्या हातात आहे.
चांदे.
आपला एकदा मोबाईल नंबर द्या बरं.
9579
9579 2065 71.
2065 71.
जर आपल्याला अशी जोडी म्हणजे हीच जोडी खरेदी करायची असेल तर त्यांनी फायनल त्याची किंमत सांगितलेली आहे 1,60,000 रुपये. 1,60,000 रुपये ही फायनल किंमत आहे. आपण आपल्या पद्धतीने तुम्ही शेतकरी जेव्हा खरेदी करायला याल, प्रत्यक्ष त्यांना भेटाल, त्यावेळेस कमी जास्त थोडंफार आपलं चहा पाण्यापुरतं त्यांच्याकडून होऊ शकतं. किंमत नाही समजा त्यांच्या मनासारखी नाही आली तर निश्चितपणे आपला अनादर होणार नाही. घरी तुम्ही जर गेलात, दावणीवर जर गेलात तर चहा पिल्याशिवाय वापस येणार नाही, याची आमची गॅरंटी. अशी बैल जर खरेदी करायची असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.